यंदा महाराष्ट्रात लोकसभेचं घमासान पाहायला मिळतंय. त्यात मुंबईची निवडणूक तर सर्वात जास्त प्रतिष्ठित. मुंबई जिंकण्यासाठी सर्वच पक्षांनी आपले हुकुमी एक्के काढायला सुरुवात केली आहे. पण यंदाच्या निवडणुकीत भाजपाचा एक वेगळाच गेम पाहायला मिळाला. भाजपाने मुंबईतल्या तीन विद्यमान खासदारांचा यावेळी पत्ता कट केलाय, ज्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण असे सहा महत्त्वाचे Loksabha मतदारसंघ आपल्या महाराष्ट्रात आहेत. यापैकी तीन जागांवर भाजपाची सत्ता आहे. पण यंदा भाजपाने मुंबई उत्तर मध्यमधून पूनम महाजन यांचं नाव वगळलंय, तर त्यांच्या जागी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची उमेदवारी जाहीर केली आहे. मुंबई उत्तर पूर्वमध्ये मनोज कोटक खासदार होते, पण त्यांच्या जागी आता मिहीर कोटेचा यांना संधी देण्यात आली आहे. तर मुंबई उत्तरमध्ये सलग दोन टर्म खासदार असणाऱ्या गोपाळ शेट्टी यांच्या जागी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं नाव जाहीर करण्यात आले. पूनम महाजन, मनोज कोटक आणि गोपाळ शेट्टी हे आपले तीन हुकुमी एक्के भाजपाने बाजूला का सारले, यामागे त्यांची काय स्ट्रॅटेजी असू शकते आणि कोणाचा विजय होऊ शकतो, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. मुंबईच्या सहा Loksabha जागांपैकी तीन जागांवर भाजपा, दोन जागी Shivsena शिंदे गट तर एका जागी Shivsena ठाकरे गट असे खासदार आहेत. महाविकास आघाडीने आपले मुंबईचे पाच उमेदवार जाहीर केले. त्यापैकी मुंबई उत्तर मध्यमधून वर्षा गायकवाड, मुंबई उत्तर पूर्वमधून संजय दीना पाटील, मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर, मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत आणि मुंबई उत्तरमधून अजूनही उमेदवार जाहीर करण्यात आला नाही. त्यातच महायुतीकडून Shivsena शिंदे गटाचे राहुल शेवाळे, रवींद्र वायकर आणि यामिनी जाधव यांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. हे सर्व वगळता तिन्ही महत्त्वाच्या जागांवर भाजपाने नवीन उमेदवार दिलाय. विशेष म्हणजे या तिन्ही जागांवर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही Loksabha निवडणुकांमध्ये भाजपाचाच विजय झाला होता. तरीही आपले तीन स्ट्रॉंग खासदार पूनम महाजन, गोपाळ शेट्टी आणि मनोज कोटक यांना उमेदवारी न देण्याची रिस्क भाजपाने का घेतली हे पक्षश्रेष्ठींनाच ठाऊक असावं. पण पाहायचं झालं तर भाजपाने उमेदवार जरी बदलले असले तरी तिघेही सर्वश्रुत आहेत. मुंबई उत्तर पूर्वमध्ये मिहीर कोटेचा यांचं नाव भाजपाने जाहीर केलं. कोटेचा दोन हजार एकोणीसला मुलुंडमधून आमदार म्हणून निवडून आले आहेत. हिंदू मतांवर त्यातच गुजराती मारवाडी मतांवर त्यांचा स्ट्रॉंग होल्ड आहे. त्यांच्या Loksabha मतदारसंघातील तीन आमदार भाजपाचेच आहेत, त्यामुळे या ठिकाणी त्यांचा विजय होऊ शकतो असं चित्र आहे. मुंबई उत्तरमध्ये सलग दोन टर्म खासदार असणाऱ्या गोपाळ शेट्टी यांच्या जागी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं नाव जाहीर करण्यात आले. पियुष गोयल यांनी विविध खात्यांचं केंद्रीय मंत्रिपद सांभाळले. याशिवाय ते राज्यसभेवरही होते. रेल्वे मंत्री असतानाही त्यांनी उत्तमरित्या कारभार सांभाळला होता. ज्या Loksabha मतदारसंघातून त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे तिथे भाजपाचे चार आमदार आहेत, तर एक आमदार शिंदे गटाचा आहे. त्यामुळे गोयल यांचा विजय निश्चितच मानला जात आहे. आता मुंबई उत्तर मध्यमधून पाहायचं झालं तर भाजपाकडून पूनम महाजन यांच्या जागी प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम उभे राहणार आहेत. एकोणीसशे त्र्याण्णवची बॉम्बब्लास्ट केस, गुलशन कुमार हत्याकांड, प्रमोद महाजन हत्याकांड, सव्वीस अकरा दहशतवादी हल्ला अशा अनेक हाय प्रोफाईल केस त्यांनी हाताळल्या आहेत. त्यामुळे त्यांचं नाव केवळ मुंबई महाराष्ट्रापुरतं सीमित नसून संपूर्ण देश त्यांना ओळखतो. निकम यांचा विजय सुद्धा जवळपास निश्चितच मानला जात असला तरी पूनम महाजन यांचे समर्थक नाराज असल्याचं दिसून आलंय. स्वतः पूनम महाजन यांनी यावर प्रतिक्रिया देत म्हटलं की दहा वर्ष मला एका खासदाराच्या रूपात मुंबई उत्तर मध्य Loksabha क्षेत्रात लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली, याबद्दल भाजपा आणि पंतप्रधान narendra modi यांचे आभार. इतकंच म्हणत त्यांनी आपल्या उमेदवारीबद्दल कसलेही भाष्य केलं नाही. त्यामुळे आता भाजपाच्या गोटात पूनम महाजन, मनोज कोटक आणि गोपाळ शेट्टी यांच्याबद्दल नक्की काय शिस्त आहे, त्यांना कोणतं पद द्यायचं, त्यांना कुठून उमेदवारी द्यायची, त्यांना राज्यसभेवर पाठवायचं की त्यांना राज्याच्या मंत्रिमंडळात घ्यायचं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.